नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आठव्या वेतन आयोग नेमक्या कर्मचाऱ्यांना केव्हा लागू होणार आहे व पगार कितीने वाढणार आहे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. आता हे सरकार कामाला लागले असून आगामी काही दिवसात वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा चालू झाली आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू करते. याआधी जानेवारी 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता. आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा चालू आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? केंद्र सरकारचे 1 कोटी शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारक आठवा वेतन आयोग कधी लागू होतो याची वाट पाहत आहेत. या आयोगाकडून शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शिफारस केली जाणार आहे. या आयोगाच्या शिफारसी 2026मध्ये लागू होणार आहे. भारतात याआधी सर्वात पहिला वेतन आयोग जानेवारी 1946मध्ये लागू झाला होता. नवे सरकार घेऊ शकते निर्णय. आठव्या वेतन आयोगाची स्थापना तसेच त्याची कार्यपद्धती याविषयी केंद्र सरकारने आतापर्यंत कोणतीही औपचारिक घोषणा केलेली नाही. अद्याप आम्ही आठवा वेतन आयोगाच्या धोरणाबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही, असे गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारने स्पष्ट केले होते. आता लोकसभेची निवडणूक संपली आहे, त्यामुळे आता लवकरच सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापना करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. किती पगार वाढू शकतो बघा. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर साधारण 49 लाख शासकीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना पगार आणि पेन्शन वाढीचा फायदा होईल. आठव्या वेतन आयोगाकडून फिटमेंट फॅक्टरसह कर्मचाऱ्यांचा पगार वाढण्याचीही शिफारस केली जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. फायनान्शियल एक्सप्रेसनुसार यावेळी फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68% वाढ केली जाण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगात 14% पगारवाढ झाली होती. सातव्या वेतन आयोगाने केलेल्या शिफारशीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारात साधारण 14.29% वाढ झाली होती. यासह कर्मचाऱ्यांचे मूळ वेतनही 18,000 रुपये करण्यात आले होते. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगातर्फे चांगल्या शिफारशी केल्या जातील अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. तर आशा करतो की आपल्या लक्षात आलेच असेल की आता सरकार स्थापन झाल्यानंतर आठव्या वेतन आयोगाची एक समिती जी आहे ती लगेच स्थापन होईल आणि 2026पर्यंत आठवा वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळू शकतो. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन आपण नंतर नक्की भेटू. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.